साहेब आणि उद्धव ठाकरेंची सभा होणार आहे, कशा पद्धतीचं नियोजन केलं आहे, काय एकूणच नियोजन?
आता बघताय आपण, आम्ही आज सकाळपासून इथं सगळीकडं हे सगळ्या नियोजनाची तयारी सगळी आढावा घेतलेला आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं ही सभा होईल. ती यशस्वी करण्यासाठी महाविकास आघाडीचे सगळे नेते मंडळी आणि सर्व कार्यकर्ते अतिशय चांगल्या पद्धतीनं कामाला लागलेले आहेत. न भूतो न भविष्य अशी ही सभा होईल. अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व यंत्रणा आणि सर्व व्यवस्था या ठिकाणी करण्याची हे प्रयत्न सुरू झालेले आहेत आणि चांगल्या पद्धतीनं ही सभा होईल.
खरं तर नरेंद्र मोदींची सभा झाली 2 दिवसापूर्वी कोल्हापूरमध्ये, काय त्या सभेचा फरक पडेल असं वाटतं?
लोकांनी ठरवलेलं आहे, जनतेनंच आधी ठरवलेलं आहे. त्यामुळं कोणी आता नवीन सभेला आले ते आले, ते देशाचे पंतप्रधान आहेत, त्यांचा आदर निश्चितपणे आहे. ते आले काय आणखीन कोणी आले काय, आता कोणाच्या हातात ही निवडणूक राहिलेली नाही, ही जनतेच्या हातात आता निवडणूक गेलेली आहे.
प्रचाराच्या फिरताय, काय नेमकी परिस्थिती दिसते, किती विश्वास विजयाचा आणि काय नेमकी परिस्थिती काय?
अतिशय उत्साहाचं वातावरण सर्वसामान्य जनतेमध्ये आहे. विशेष करून ग्रामीण भागामध्ये देखील अगदी शेवटच्या टोकापर्यंतची जी वाडी वस्ती आहे तिथं देखील शाहू महाराजांचं नाव घेतलं जातं आहे. यावरून एक आपल्या लक्षात येईल की एवढ्या ग्रामीण भागातल्या कोपऱ्यातल्या एका शेवटच्या गावापर्यंत जर ही परिस्थिती असेल तर निश्चित सगळीकडं शहरी भाग असो किंवा ग्रामीण भाग असो, सगळीकडं अतिशय चांगलं वातावरण आहे आणि मोठ्या मताधिक्यानं इथं महाराज निश्चितपणे येतील हा माझा सर्वांना विश्वास आहे.
खरं तर काल राजवर्धन कदमबांडे यांनी कोल्हापुरामध्ये प्रेस घेतली आणि काही आरोप केले किंवा काही दावे केले. हे शाहू महाराज जे आहेत ते शहाजी महाराजांचे वारस असू शकतात, नाहीतर शाहू महाराजांचे वारस असू शकत नाहीत असा दावा केला. रक्ताचा आणि विचाराचा वारस मीच आहे.
हे बघा, काल छत्रपती त्या विषयावर छत्रपती शाहू महाराजांनी स्वतः काल पत्रक काढून आपली भूमिका आणखीन संपूर्ण सविस्तर माहिती आपल्या सर्वांना वर्तमानपत्राच्या प्रेस नोटच्या माध्यमातून दिलेली आहे. त्यामुळे त्या विषयावर मला अधिक काही बोलण्याची आवश्यकता नाही.